कधी कधी स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, काहीतरी असं झटपट बनवूशी वाटतं किंवा भाजी चपाती खाऊ रोज रोज खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा आपण हा झटपट मसाले भात बनवून खाऊ शकता. खायला एकदम चविष्ट लागतो हा भात. अगदी पंधरा मिनिटात तुम्ही हा भात बनवू शकता. अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे मी ज्या नवीन रेसिपी टाकते ते तुम्हाला बघता येतील. सगळ्यात आधी एक झटपट वाटण बनवून घेऊ, यामुळे मसाले भाताला खूप छान चव येते. तर थोडासा खोबऱ्याचा तुकडा, एक इंच आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करायची. आता इथं एका कुकरमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचे आणि दोन तीन हिरवी मिरचीचे असे तुकडे करून घालायचे. आता हे चांगलं तेलात परतलं ना, त्यानंतर आपल्याला दोन कांदे असे बारीक कट करून घातलेत. तुम्ही मोठेसुद्धा कट करू शकता. आता हे यामध्ये परतून घ्यायचे. कांदा आपल्याला खूप जास्तसुद्धा परतवायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंत परतवायचं आहे. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. एक हात किंवा दोन मिनटं लागतात कांदा परतायला. आता कांदा परतून झाला आहे. आपण जी खोबऱ्याची पेस्ट करून घेतली होती ते यामध्ये घालायची आणि तीसुद्धा चांगली यामध्ये परतून घ्यायची. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. एखादा मिनटं ही पेस्ट चांगली परतून घेतली. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालू. इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि त्यानंतर एक चमचा बिर्याणी मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर घालायची. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण मी हिरवी मिरची घातली त्यामुळे मी खूप जास्त मसाले पण नाही घातलेले. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर एक टोमॅटो बारीक कट करून यामध्ये घालायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये भाज्या घालणार आहे. तर इथे मी एक वाटी भरून हिरवे वाटाणे घेतलेत आणि एक बटाटा बारीक कट करून घेतला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घातलेत. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. आता सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला ह्या भाज्यांना सगळा व्यवस्थित लागला पाहिजे, ह्या पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे. आता एक मिनटं आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तांदूळ घालायचे. इथं मी बासमती तुकडा घेतला आहे, दीड वाटी तांदूळ घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजत वगैरे घालायची गरज नाही आहे. स्वच्छ धुवून घेतलेत आणि यामध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ ह्या मसाल्यांबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालणार आहे.
मी दीड वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी तीन वाटी पाणी घातले. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. तांदळाच्या वरती एक इंच पाणी राहील इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. एक चमचा मीठ घालून घेतले मी आणि त्यावरच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स झाल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या करणार आहे. त्यानंतर गॅस थोडासा मिडियम करून एक शिट्टी करून घ्यायची. आता कुकर थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण वाफ गेली, आता खोलून बघूया. त्यावरच आता थोडीशी वरतून कोथिंबीरसुद्धा घालू, याने टेस्ट खूप छान लागते. आणि भात आपण आता मोकळा करून घेऊया. बघू शकता एकदम छान असा मऊसूत भात शिजलेला आहे. एकदम मोकळा भात होतो, खूप असं जास्त चिकट होत नाही. तुम्हाला जर थोडा ओला पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्तसुद्धा घालू शकता. हे का बघू शकता तुम्ही, एकदम मोकळा भात झालेला आहे. आता हा गरमागरम भात आपण सर्व करून घेऊया. एकदम कमी वेळेमध्ये हा मसाले भात बनवून तयार होतो. जेव्हा कंटाळा येईल त्यावेळेस आपण झटपट हा मसाले भात बनवून खाऊ शकतो. खूप कमी वेळेमध्ये हा भात बनवून तयार होतो आणि चवसुद्धा तितकीच अप्रतिम लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.